नमस्कार मंडळी आज आपण बघणार आहोत नवरात्रीमध्ये देवी आईची ओटी कधी आणि कशी भरावी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा नवरात्रीत आपल्या कुलदेवतेची तसंच घरात जी घट बसवतो त्याची ओटी भरण्याची पद्धत असते ओटी भरताना काही गोष्टीची काळजी घेतली पाहिजे कुलदेवी कुलाचे रक्षण करणारी असते तसेच दुर्गा देवी देखील आपलं रक्षण करणारी असते म्हणून देवीची ओटी भरायची असते याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होते चला तर मग बघूया ओटी कशी भरायची असते एका ताटात साडी ठेवावी आपल्या इथे परंपरेनुसार नववारी साडीने ओटी भरायची पद्धत असते तर नववारी साडी ठेवावी देवीला अर्पण करावायची साडी सुती किंवा रेशमी असावी कारण या धाग्यामध्ये देवतेकडून येणारी सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्याच्या तुलनेत अधिक असते आळीचा रंग काळा किंवा निळा नसावा याऐवजी आपण लाल केशरी पिवळा हिरवा जांभळा असा रंग निवडू शकता एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खण ज्याचा रंग देखील शुभ असावा जसा लाल सोनेरी किंवा इतर तसंच नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची हो वाटी ठेवावी हळद कुंकू हळकुंड हिरव्या बांगड्या हार गजरा तांदूळ आणि खडी साखर देखील असावी अनेक लोक पाच वाण ठेवतात हो ज्यात हळकुंड सुपारी खारीक बदाम आणि श्रीफळ याचा समावेश असतो नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी ओटीत पानाचा विडा ठेवणे देखील महत्वाचे आहे याला तांबूळ असं म्हणतात यात सुपारी तंबाखू नसावा नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छाती चा चा समोर येईल अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ व्हावे मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते तसंच घराच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करावी किंवा एखाद्या स्वाशिनला पण देऊ शकता तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे नवरात्रीमध्ये ओटी पंचमी सप्तमी किंवा अष्टमीला भरणे शुभ मानले जाते माहिती कशी वाटली नक्की कॉमेंट करून सांगा आवडल्यास लाईक करा आणि सर्व ताईंसोबत शेअर नक्की करा चॅनलला नव्याने भेटलेली असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद बोला आई भवानीचा उदो उदो